यवतमाळ जिल्हा सहकारी सूतगिरणी व कापड गिरणी पुसदची आमसभा संपन्न. कामगार युनियनच्या अध्यक्षपदी शेख गफूर तर सचिव म्हणून लक्ष्मण राठोड यांची निवड. यवतमाळ जिल्हा सहकारी सूत व कापड गिरणी पुसदची आमसभा संपन्न होऊन त्यामध्ये राष्ट्रीय कामगार युनियनच्या कार्यकारिणीचे गठन होऊन विविध विषयावर शेकडो कामगारांच्या उपस्थितीमध्ये चर्चा विनिमयाअंती कामगार युनियनचे कार्यकारी अध्यक्ष रंगनाथ येरावार यांच्या अध्यक्षतेखाली आमसभा संपन्न झाली. यवतमाळ जिल्हा सहकारी सूत व कापड गिरणी पुसद आणि VK कॉटसिन सूतगिरणी पुसदमधील सर्व कामगारांना सूचित करून राष्ट्रीय कामगार युनियन सूतगिरणी पुसदची जाहीर आमसभा सोमवार दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता राष्ट्रीय कामगार युनियनचे कार्यकारी अध्यक्ष रंगनाथ सीताराम येरावार यांच्या अध्यक्षतेखाली आमसभा शेकडो कामगारांच्या भरगच्च उपस्थितीमध्ये व शांततेच्या मार्गाने झालेल्या चर्चेतून संपन्न झाली. यावेळी मंचावर शेख अहमद शेख गफूर, लक्ष्मण राठोड, विजय सोळंके, विजय भेलके, उत्तम राठोड, माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष प्रकाश भोसले, बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष मारुती भस्मे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून आमसभेस सुरुवात करण्यात आली. राष्ट्रीय कामगार युनियनचा कालावधी संपल्यामुळे पुढील 3 वर्षांकरिता नवीन कार्यकारिणीची निवड करण्याबाबत चर्चा होऊन सर्वानुमते कार्यकारिणी घोषित करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी शेख अहमद शेख गफूर यांची तर सचिव म्हणून लक्ष्मण लिंबा राठोड यांची निवड करण्यात आली आहे. कार्यकारी अध्यक्ष म्हणून रंगनाथ सीताराम येरावार, उपाध्यक्षपदी अशोक बापूराव गायकवाड व उत्तम वसराम राठोड, सहसचिव म्हणून कैलास नानू राठोड, कार्यालय मंत्री म्हणून विठ्ठल अजाबराव निस्ताणे, रोखपाल म्हणून भगवान हाटकर तर सल्लागार म्हणून विजय सोळंके, अभय राठोड, विजय भेलके यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तर कार्यकारिणी सदस्य म्हणून मोहम्मद अकबर गफूर, अब्दुल गफूर, लक्ष्मण विठ्ठल गुद्दटवार, मिर्झा अहमद बेग, शंकर मणिराम चव्हाण, ज्ञानबा खंदारे, सुभाष रामजी जाधव, देवराव सवाई जाधव, देवीदास पवार महाराज, शिवाजी उबाळे, सारंग सडसर, शेषराव राठोड आदींची निवड करण्यात आली. तसेच या आमसभेत कामगार भवनाची नियमानुसार टेंडर काढून विक्री करून सर्वच कामगारांना समान मोबदला वाटप करण्याबाबत साधक बाधक चर्चा झाली आहे. सूतगिरणी पुसद आणि VK कॉटसिन सूतगिरणी पुसदमधील सर्वच कामगार व कर्मचारी यांची भविष्य निर्वाह निधी ही रक्कम काढण्याकरिता भविष्य निर्वाह निधी कार्यालय अकोला यांच्याकडून UAN number generate करून घेऊन निर्वाह निधीची रक्कम मिळवून देण्याबाबत सुद्धा नियमावली व आवश्यक करावयाच्या उपाययोजनाबाबतची सविस्तर चर्चा करण्यात आली.
सुतगिरणी पुसदमधील सर्वच कामगार व कर्मचारी यांचा राहिलेला 2 महिन्यांचा पगार, रिटायरमेंट, ग्रॅच्युइटी, बोनस, पगारी रजा, ले ऑफच्या पगारांबाबत एकूण 18,64,17,972 रुपयांचा प्रलंबित दाव्याचा पाठपुरावा करण्याबाबत सुद्धा एकमत झाले आहे. कामगार व कर्मचारी यांना घरे मिळणे करिता सूतगिरणी पुसदच्या जागेची मागणी शासनाकडे केलेली आहे. ती जागा मिळवून देण्याकरिता शासन दरबारी पाठपुरावा करण्याबाबत सुद्धा अनेकांनी विचार मांडले, त्यावर सुद्धा शिक्कामोर्तब करण्यात आला. यासह कामगारांनी मांडलेल्या विविध विषयांवर व समस्यांवर आवश्यक पावले उचलण्यासंबंधी ठोस निर्णय घेण्यात आले. या आमसभेचे प्रभावी सूत्रसंचालन अशोक गायकवाड यांनी तर उपस्थितांचे आभार देविदास पवार महाराज यांनी मानले.
2 वर्षापासून VK कॉटसीन बंद आहे. त्या गिरणीच्या कामगाराचा, कर्मचाऱ्याचा पगार, बोनस, ग्रॅज्युएटी हे काढून द्यायची. राष्ट्रीय कामगार युनियनची जी हक्क मालकी बिल्डिंग आहे ती विकून सर्व कामगारांना समान पैसे वाटप करायचे आणि प्रॉव्हिडंट फंडाचे जे पैसे आहे हे सर्व कामगारांना प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे पूर्ण मिळवून द्यायची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. आणि कोणतीही अडचण आली त्या अडचणीला तोंड आम्ही द्यायला तयार आहोत.
गिरणीची आज जाहीर आमसभा झाली. त्यामध्ये कामगाराच्या ज्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या शासन दरबारी फंडाचे झाले पैसे किंवा जे काही कामगाराचं देणं काय, ग्रॅज्युटी, रिटायरमेंट, बोनस, पगारी सुट्ट्या, पगारी रजा हे सर्व मिळून देण्याची जबाबदारी आज संघटनेने आपल्याकडे घेतली आहे. शासन लेवलवर किंवा कोर्टामध्ये जायचं जरी काम पडलं तर संघटना तिथं मागं पुढं राहणार नाही याची आम्ही ग्वाही देतो सर्व कामगारांना.
त्यांच्या हितासाठी सर्वप्रथम समोर राहून तन मन धनाने कार्य करेल असा विश्वास मी विजय भेलके, राष्ट्रीय कामगार युनियन सल्लागार म्हणून आपल्याला एक विश्वास देतो.
सल्लागार म्हणून.
राष्ट्रीय कामगार युनियनच्या सर्व कामगाराच्या उपस्थितीमध्ये आजची जाहीर सभा जाहीर झाली आणि त्यामध्ये राष्ट्रीय कामगार युनियनचे कार्यकारी अध्यक्ष रंगनाथजी येरावार यांना पूर्ण अधिकार देण्यात आलेले आहेत आणि ते पूर्ण काम करतील असा माझा विश्वास आहे. आणि आमची युनियन जे आहे बॉडी ते पूर्ण कामगाराच्या हिताचे कामं करतील अशी मी त्यांना विनंती. आज जे पूर्ण बॉडी जे आहे ते येरावारांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण बॉडीला डिक्लेअर केलेलं आहे आणि पूर्ण बॉडी संपन्न झाली.
माझं नाव विठ्ठल संतोबा शेवाळे. मी अकाउंटंट म्हणून काम करतो सुतगिरणीमध्ये. पतसंस्थेचा सेक्रेटरी होतो 10-15 वर्ष. त्याच्यामुळे सगळ्या लोकांसोबत संबंध चांगले होते सगळे. आणि अण्णाचा मला पूर्ण पाठिंबा होता. म्हणजे येरावार अण्णा जे होते की नाही, त्याचे युनियनचे अध्यक्ष, मी सेक्रेटरी होतो. पूर्ण मला त्यांचा पाठिंबा होता.
आज नवनिर्वाचित येरावार अण्णा अध्यक्षपदी कार्यकारी अध्यक्ष म्हणून निवड झाली, त्यांचं मी प्रथम अभिनंदन करतो. त्याच्याबरोबर त्यांचे जे टीम आहे, राठोड, श्री शेख, गायकवाड आणि इतर जे काही 10-15 लोकांची टीम त्यांनी बनवलेली आहे, त्यांचं मी प्रथम आधी अभिनंदन करतो आणि त्यांना या कार्यामध्ये शुभ चिंतितो. आणि मला आशा आहे की हे आता एवढं मोठं जे कार्य पेंडिंग बऱ्याच वर्षापासून पडलेलं आहे पेंडिंग, ते नक्की मार्गी लावतील, मला खात्री आहे यांच्याबद्दल.
आणि आपल्या यवतमाळ पैसे मिळालेले.
हा, आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये यांनी सगळ्यांना पैसे मिळवून दिले, जे मागचे पेंडिंग राहिले होते ते ग्रॅज्युटीचे, PFचे पैसे काढून दिले. आणि एक महत्त्वाचं एक आणखी एक काम केलेलं आहे, BPLचं कार्ड यांच्याच कारकिर्दीमध्ये झालं. ते एवढं महत्त्वाचं आहे की त्या सगळ्या लोकांना आज त्या BPL कार्डामुळे एक तर राशन फुकट मिळालं आणि आरोग्यविषयक सेवा जी आहे दवाखान्यातल्या त्या फार महत्त्वाच्या मिळायला लागल्या त्यांना. अशा कित्येक कामं अण्णाच्या कारकिर्दीमध्ये झालेले आहेत आणि हे बाकीची टीम त्यांच्यासोबत होती, हे गायकवाड वगैरे, शेख वगैरे सगळे हे.